वाडा येथील मेट घोणसई येथील तानसा ग्लोबल स्कूल व ज्युनियर कॉलेजनं पंचवीस आणि सव्वीस जानेवारी रोजी दोन दिवसीय रोबोटिक्स व ए आय प्रदर्शनाचे आयोजन केले होते, ज्यामुळे इयत्ता चौथी ते नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना त्यांचे नाविन्यपूर्ण प्रकल्प प्रदर्शित करण्यासाठी एक व्यासपीठ मिळाले. या कार्यक्रमात रोबोटिक्स आणि ए आय तंत्रज्ञान दैनंदिन जीवनात कसे समाविष्ट करता येईल यावर प्रकाश टाकण्यात आला, ज्यामध्ये water dispenser, smart street system, laser security system, smart car wiper, smart dustbin, Quarky robotics, वाचन ॲप्स आणि शैक्षणिक साधनं यांसारखे प्रकल्प बघण्यासारखे होते. या प्रदर्शनाचे उद्घाटन आर्थिक महिला विकास मंडळाच्या माजी अध्यक्षा डॉक्टर ज्योतिताई ठाकरे यांनी केले. त्यांनी विद्यार्थ्यांच्या प्रयत्नांचे कौतुक केले. संपूर्ण पालघर जिल्ह्यात पहिले रोबोटिक्स व ए आय प्रदर्शन आयोजित केल्याबद्दल शाळेचे कौतुक केले. हा एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो. या कार्यक्रमात शिक्षण क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते, ज्यांनी विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचे आणि प्रगत तंत्रज्ञानाच्या व्यावहारिक वापराचे कौतुक केले. तानसा ग्लोबल स्कूल व ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर जॅकलिन महाडिक यांनी विद्यार्थ्यांच्या कामगिरीबद्दल अभिमान व्यक्त केला. आमच्या तरुण पिढींनी तंत्रज्ञान वास्तविक जगातील आव्हानांना कसे तोंड देऊ शकते हे खरोखरच दाखवून दिले आहे. हे प्रदर्शन त्यांच्या समर्पण, सर्जनशीलता आणि रोबोटिक्स आणि ए आय क्षेत्रात अव्वल बनण्याची क्षमता दर्शवते. शाळेच्या व्यवस्थापक श्रीमती चैताली राऊत म्हणाल्या, दैनंदिन जीवनात क्रांती घडवू शकतील असे उपाय विद्यार्थ्यांना सादर करताना पाहणे प्रेरणादायी आहे. कार्यक्रमाप्रसंगी अनेकांनी उत्साही अभिप्राय दिला. त्यांनी विद्यार्थ्यांच्या सादरीकरणांचे आणि शाळेने प्रदान केलेल्या प्रत्यक्ष शिक्षणाच्या संधींचे कौतुक केले. अशा उपक्रमांमुळे तरुण विद्यार्थ्यांमध्ये तांत्रिक शिक्षण आणि भावी पिढीचे उज्ज्वल भविष्य घडेल असे म्हटले.
Tansa Global School and Junior College in Ghonsai has organized a robotic and space exhibition for the students. It has given a very good platform for the students to learn about A I, uh, then robotics, and it was a very first exhibition in this Palghar district where which was organized by Tansa School. The students have really uh, learned a lot, and uh, around three thousand parents, students and other students from the other schools have visited this exhibition. Uh, it was a very great and good exhibition, and we have uh, the Tansa School has really achieved a great su- success. And this by this exhibition, it is uh, giving a good platform for the students to uh, not only learn about the robotics but also for the other activities. The Tansa School has is giving the good and new platform for the students in this locality, which is a, a rural area where the uh, students of the rural area can learn more, and it gives a good platform for the students. Thank you.
Uh, Manvi Manoj Thakre from Ambadi. My student is uh, studying in class four, uh, Ronak Thakre. He also take part in the science exhibition. Um, Now I observe all the uh, all the presentation. Uh, really, it is so much uh, awesome. Uh, also, I shoot also there. Um, and um, mainly student com- uh, confidence is uh, very nice. Uh, actually, behind this, all the teach, uh, credit goes to all the teachers and principals. In the, in our uh, area, such a type science exhibition arranged, uh, it's so grateful. And uh, I seen it most most school I visited, but such a type uh, type of A I and uh, robotics science exhibition arranged first time I seen it. Um,
या परिसरातली ही पहिली शाळा आहे मला अशी वाटते ज्यांनी या प्रकारचं आयोजित केलेलं आहे फंक्शन. आणि इथे खूप मुलांनी पार्टिसिपेटसुद्धा केलेलं आहे आणि भरपूर शाळेच्या मुलांनी सुद्धा बघितलं आहे की काय काय प्रोजेक्ट्स आहेत नवीन नवीन, जे आपले एरियातील खूप कमी बघायला भेटत आहे. आणि आमचासुद्धा इथे सहभाग होता आणि आमचा प्रोजेक्ट होता ई सी जी.
माझं नाव भक्ती हनुमंत माने. मी आता आठवीमध्ये शिकते. तुम्ही मला काही प्रश्न विचारू शकता.
आज विज्ञान प्रदर्शन तुमच्याकडे आयोजित झालं आहे, त्यामध्ये तुम्ही कोणत्या प्रकारचं अ, काय सहभाग घेतला आहे, कसा सहभाग घेतला आहे?
आज आमच्या तानसा ग्लोबल स्कूल ज्युनियर कॉलेजमध्ये विज्ञान प्रदर्शन होतं. त्याच्यामध्ये मी टिकटॅक्टो ॲपमध्ये काम केलेलं आहे. आम आमच्या शाळेमध्ये एक बाहेरून शाळा आलेली आहे, त्यांनी आमचं आम्हाला पूर्ण गाईड केलं होतं, कोणता कसा ॲप तयार करायचा. आम्ही त्या वेबसाईटवरती करून, सॉफ्टवेअर वगैरे सगळं करून आम्ही ती app.
Global school and junior कॉलेजमध्ये जे सायन्स एक्झिबिशन ए आय आणि रोबोटिक्सवरती आयोजित केले आहे, त्याविषयी मला असं बोलायचं आहे की खूप चांगलं आहे. मुलांना त्याच्यामधून शिकण्यासारखं आहे. मुलांना बऱ्याच गोष्टी पुढे काय करू शकतात ह्या गोष्टी त्यांना तिकडून समजण्यासारख्या आहेत आणि असेच काही प्र उपयोजना करत करत जाव्या असं मला वाटतं.
आमचा पहिला एक्झिबिशन होता या स्कूलमध्ये आणि आम्हाला खूप मजा आली. खूप सारे पॅरेंट्स आले, आमची खूप तारीफ पण झाली आणि आम्ही जो प्रोजेक्ट बनवलेला त्याच्यासाठी आम्ही खूप मेहनत केलेली आणि खूप सा आम्हाला स्कूलमध्ये एक्झिबिशन खूप आवडलं. हे आमचं फर्स्ट टाईम होतं, पण चांगलंच झालं आमचं. आणि खूप सारे स्टुडंट आलेले, पॅरेंट्स आलेले आम्हाला भेटायला. आम्ही त्यांना नीट एक्सप्लेन केलं, आम्हाला ते खूप आवडलं.
माझं नाव भार्गवी रोहिदास पाटील आणि माझ्या शाळेचं नाव आहे तानसा ग्लोबल स्कूल ज्युनियर कॉलेज.
या शाळेने पहिल्यांदाच विज्ञान प्रदर्शनाचं नाव केलेलं आहे आणि ज्यांनी विज्ञान प्रदर्शनाचं नाव केलं आहे आणि या विज्ञान प्रदर्शनाच्या याच्यामध्ये लाखो खूप सारे मुलांनी सहभाग झालेला आहे.
ग्रामीण भागातील महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.